अहो, गोकुळामध्ये खेळ खेळत असे श्रीहरी, अन हातातील बासरी झोकत असे त्या गोपिकावरी.
हो.
अहो, त्या मुरलीला वाचा फुटली, म्हणे माझा उद्धार करा श्रीहरी.
हो.
अन जगतीच्या पाया पडून झाली खंडोबाची मुरली
रे. हरी हरी.
अहो, मूळ स्तंभाची कथा सांगतो, तुम्ही घ्या ऐकून. अहो, दैत्यासाठी रूप घेतलं भोळ्या शंकरानं.
हो, भोळ्या शंकरानं.
हो, भोळ्या शंकरानं.
हो, या.
अहो, नारद मुनीनं प्रश्न केला मल्हारी देवाशी. कोण्या युगात दैत्य जन्मले सांगा आम्हाशी.
हो, सांगा आम्हाशी.
सांगा आम्हाशी.
हरी राग.
अहो, कृत युगात दोन दैत्य आले जन्मासी हो. विष्णुदेवाच्या कानापासून त्याची उत्पत्ती.
हो, त्याची उत्पत्ती.
हो, त्याची उत्पत्ती.
हरी राग जी, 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 जी.
अरे, 5000 वर्ष लढाई केली विष्णूशी हो. अहो, मधु कैटभ दैत्य मारले आनंद तिघाशी.
हो, आनंद तिघाशी.
हो, आनंद तिघाशी.
हरी राग जी, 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 जी रे जी.
अहो, त्या दैत्याचे रक्तबिंदू गेले पाताळाशी हो. अरे विष्णुदेव सांगे भोळ्या शंकराशी.
रे रामा रे रामा हो.
नामदेव बोरसे, टेजोळ्या. नामदेव बोरसे.
मूळ स्तंभाची कथा सांगतो, तुम्ही घ्यावे ऐकून.
दैत्यासाठी रूप घेतलं भोळ्या शंकरानं.
म्हणून दादा, हा. अहो, नारद मुनीनं प्रश्न केला त्या मल्हारी देवाशी हो दादा.
कुण्या युगात दैत्य जन्मले सांगा आम्हाशी.
मग देव काय सांगतात?
काय सांगता?
अहो, कृतयुगात दोन दैत्य आले जन्मासी.
विष्णू देवाच्या कानापासून त्याची उत्पत्ती.
म्हणून या दैत्यानं काय केलं हो?
काय केलं?
ज्याच्यापासून जन्म झाला त्याच्याशी वैर साधलं.
खरी गोष्ट आहे.
5000 वर्ष लढाई केली त्या विष्णूशी.
हो.
आणि मधु कैटभ दैत्य मारले दादा आनंद तिघाशी.
हा.
त्या दैत्याचे रक्तबिंदू गेले.
शांतता राखा.
हा.
आणि विष्णुदेव सांगे.
हॅलो, भालेगाववाले मंडळी.
भोळ्या शंकराशी रे.
जेवण करायला.
हरी.
जेवण करून आले ना ते घरून, इतक्या उशिरा कोणी उपाशी येते का घरून?
नाही, आज पण कसं आपलं काम आहे भाऊ म्हणणं.
बरं.
खातीन 5-50 घास.
म्हणून दादा, या दैत्याचे रक्ताचे थेंब पाताळात कुठे जाऊन पडले?
हा? कुठे जाऊन पडले हो?
सांगायला पाहिजे नाही?
हा.
मधु दैत्याचा थेंब पडला शेष फणीवर रामा.
शेष फणीवर रामा. हो, शेष फणीवर रामा.
अरे कैटभाचा थेंब पडला त्याच्या अंगावर रे
हो माझ्या दादा. हो दादाजी हो रे जी, दादाजी हो रे दादाजी.
अरे कैटभाचा थेंब पडला त्याच्या अंगावर रे होय माझ्या दादा.
हो दादाजी हो रे जी, दादाजी हो रे दादाजी.
त्या ठिकाणी दोन दैत्य झाले तयार रामा.
झाले तयार रामा.
झाले तयार रामा.
झाले तयार रामा.
अहो विष्णुदेवानं शंकराशी सांगितलं मजकूर रे होय माझ्या दादा.
हो दादाजी हो रे जी, दादाजी हो रे दादाजी.
हो विष्णुदेवानं शंकराशी सांगितलं मजकूर रे होय माझ्या दादा.
हो दादाजी हो रे जी, दादाजी हो रे दादाजी.
पाताळात होम चालला जावे सत्वर रामा.
हो जावे सत्वर रामा.
सत्वर रामा.
हो हो जावे सत्वर रामा.
अरे तुमच्या वाचून दुसरं कोणी नाही जाणार रे होय माझ्या दादा.
हो दादाजी हो रे जी, दादाजी हो रे दादाजी.
हो तुमच्या वाचून दुसरं कोणी नाही जाणार रे होय माझ्या दादा.
हो दादाजी हो रे जी, दादाजी हो रे दादाजी.
शंकराने रे संतुष्ट
केला, दिला त्यासी वर वर.
हो दिला त्यासी वर
हो दिला त्यासी वर वर.
हो दिला त्यासी वर वर.
अरे माझ्या हातानं तुमचा वध असा द्या मला वर रे हो माझ्या दादा.
हो दादाजी रे हो जी रे जी, दादाजी रे हो जी रे दादाजी.
माझ्या हातानं तुमचा वध असा द्या मला वर रे हो माझ्या दादा.
हो दादाजी रे हो जी रे जी, दादाजी रे हो जी रे दादाजी.
देवा तुम्ही आमचं नाव द्यावे ठेवून. हो, त्याच्यासाठी रूप घेतलं भोळे शंकराने रे राया.
अन हो रामा रामा, ओ भय रामा रे हो, रे रामा रे हो, हरी हरी.
या वाघे मंडळ माजरी.
दैत्याचा थेंब पडला शेषाच्या फणीवर.
हो.
कैटभाचा म्हणून त्या रक्ताच्या थेंबाचं काय झालं दादा?
त्याच्या अंगावर. काय झालं?
दोन कीटक उत्पन्न झाले.
हो.
आणि अतोनात वर्ष भक्ती केली त्या शेष फणीवर.
हा.
त्या भक्तीच्या जोरानं काय झालं हो?
काय झालं?
मोठे जाळे जड, बॉम्बेचे बॉम्बे, तुळशीराम बुवासारखे जाळे जड दिसत.
हा.
म्हणून विचार करू लागले.
हा.
काय गड्या?
हा.
सखाराम, तुकाराम, गणपत आपल्याला कोणा नावानं हाका मारत नाही.
हा.
कारण आपलं नामकरण झालं नाही.
खरी गोष्ट आहे.
मग आपलं नामकरण झालं पाहिजे.
हा.
मग कोणाच्या हातानं करावं लागेल?
महादेवाच्या.
देवादेव. मग महादेवाच्या हातानं जर नामकरण करायचं असेल तर काही ना काही आयोजन करावं लागेल.
हा.
म्हणून पाताळात यज्ञाचं आयोजन केलं, शंकरजीले न्यायला गेले.
हा.
अहो, पाताळात होम चालला, जावे सत्वर.
तुमच्या वाचून दुसरं कोणी नाही जाणार.
मग शंकरजी काय म्हणतात?
काय म्हणतात?
एका अटीवर येतो म्हणते का तुमच्या यज्ञाले.
हा.
माझ्या हातानं तुमचा वध हो असा द्या मला वर, तर म्हणे मी यज्ञाला येतो.
खरी गोष्ट आहे.
पण देवा, तुम्ही चुकून राहिले म्हणे.
हा. हा.
आम्हाला ब्रह्मदेवाचा आशीर्वाद मिळालेला, तुमच्या तिघा जण मरणार नाही.
खरी गोष्ट आहे.
पण काही मारायची इच्छा असेल तर काही काही नवीन घडवा लागेल.
खरी गोष्ट आहे.
म्हणून देवा, तुम्ही आमचं नाव द्यावे ठेवून.
दैत्यासाठी रूप घेतलं भोळ्या शंकरान रे.
हरी हरी.
अरे दैत्य विनंती करू लागले भोळ्या शंकराची हो. अहो, दुसरे रूप घेऊन तुम्ही मारावे आम्हासी हो. अरे मणी मल्ल असे नाव दिले दोघासी रे राया.
अरे ओ हो. राम रे हो, रे राम रे हो, हरी हरी.
अहो, शंकरानं उजवा कडा पटकन धरली ती. अहो, काळ भैरव रूप प्रगटले काशी खंडासी हो. ओ देव तटून निघून आले, गेले जेजुरासी रे राया.
अरे राम रे हो, भले राम रे हो, हरी हरी.
दैत्य विनंती करू लागले भोळ्या शंकराची.
हा.
दुसरे रूप घेऊन तुम्ही मारावे आम्हासी.
खरी गोष्ट आहे.
शंकरचा इलाज कुठला? खरी गोष्ट आहे, आपल्याला काही ना काही नवीन करावं लागेल. आपल्या या रूपात मरणार नाही.
हो.
म्हणून काय केलं मग?
काय केलं?
मणी मल्ल असे नाव दिले त्या दोघासी.
हा.
नवीन वाघ्याला आजही हे माहिती नाही, शंकरानं मणी मल्लाचं नामकरण करेल आहे.
खरी गोष्ट आहे.
म्हणून हे ऐकून घ्या, माहिती करून घ्या.
हा.
नामकरण झाल्यावर शंकरानं काय केलं हो?
उजवा कडा पडला धरणीसी हो दादा,
आणि काळभैरव रूप प्रगटले त्या काशी खंडासी हो दादा.
देव तटून निघून आली गेली जेजुरासी.
आणि मूळस्तंभाची कथा सांगतो, तुम्ही घ्यावे ऐकून.
दैत्यासाठी रूप घेतलं भोळा शंकराने.
यानंतर वाघे मंडळ
हरी हरी.
माजरीवाले.
मधुकैटभाची जर ओळख करून घ्यायची तर कोणता पेपर लावा लागेल?
पेपर?
ह?
सापडीन काय त्याच्यात?
काय सांगा बुवा, सापडते का? अरे मधुकैटभा दाखला पाहत्या देवी पुराणात हो. अहो, दुसरा दाखला ऐकून घ्या, जयंती ग्रंथात. अहो, मणिमल्लाचा जन्म झाला पहा पाताळात. अहो, त्या दोघाचा वध होईल प्रेमपुरात रे.
नामदेव बोरसे.
आणि ओ रामा रामा रामा, ओ रामा रे हो, रे रामा रे हो, हरी हरी.
अहो, मधुकैटभाचा दाखला पहा त्या देवी पुराणात.
हा.
परसम दादा कोल्हे.
दुसरा दाखला ऐकून घ्या जय.
त्यांनी मंडपाची कृपा करावी.
आणि मणिमल्लाचा जन्म झाला पहा पाताळात.
हा.
त्या दोघाचा वध होईल प्रेमपुरात.
हरी हरी.
अरे मार्तंडाचे रे नाव घेता भक्त आनंदात. अहो खैरे भक्त सदा लोळती देवचरणात ना.
ओ रामा हो राया, राया हो धीर दादाजी.
अहो खैरे भक्त सदा लोळती देवचरणात ना.
ओ रामा हो राया, हो धीर दादा.
उठा रे, उठा. सवारी आली, सवारी.
अरे यातील खोटे प्रश्न असतील तर सांगा सभेत. अहो ग्रंथ आणून दावा तुम्ही बा चार चौघात ना.
ओ रामा हो राया, राया हो धीर दादाजी.
अहो ग्रंथ आणून दावा तुम्ही बा चार चौघात ना.
ओ रामा हो राया, राया हो धीर दादाजी.
अहो बंडूजीनं पद लिहिलं गुरुच्या चरणात. हो. अरे खोटं असेल तर पाहून घ्यावे तुम्ही शास्त्रात ना.
ओ रामा हो राया, राया हो धीर दादाजी.
अरे खोटं असेल तर पाहून घ्यावे तुम्ही ग्रंथात ना.
ओ रामा हो राया राया हो जी रे दादाजी.
अरे मूळ स्तंभाची कथा सांगतो, तू ऐकून गड्या हो, तू ऐकून हो. त्याच्यासाठी रूप घेतलं भोळ्या शंकरानं.
हो हो, भोळ्या शंकरानं.
अरे भोळ्या शंकरानं.
रे रामा रे रामा.
चला वाघे मंडळ माझी.
चला.
चला, काहीच नाही, सवारी कुठेच नाही जात.